255 दिवस जणू बीडच्या राजकारणात एखाद्या वादळाआधीची धडधडती शांतता होती. धनंजय मुंडे यांची आवाज नसलेली उपस्थिती, शब्दांशिवायचा आक्रोश, पण यंदाच्या दसऱ्याला त्यांनी ती शांतता चिरली नव्हे तर फोडूनच टाकली. भगवान भक्तीगडावर त्यांनी केवळ भाषण केलं नाही, तर शब्दांच्या तुकड्यातून एक नवा रणसंग्राम रेखाटलाय. नाव घेतलं नाही, पण बाण असा होता की थेट धस यांच्या छातीत घुसावा. ज्यांनी ज्यांनी धनंजय मुंडेंवर शाब्दिक वार केले त्यांना आता मंचावरून उत्तर मिळत आहेत. सध्याचं धनुभाऊंनी साधलेलं हे टायमिंग इतिहास लिहिणार की पुन्हा संघर्ष पेटवणार, तेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Dhananjay Munde Beed जिल्ह्याच्या राजकारणातले एक वजनदार नाव. गेल्या 250 दिवसांपासून त्यांनी संपूर्णपणे मौन बाळगलं होतं. कोणत्याही राजकीय वादात थेट सहभाग घेतला नाही. बऱ्याच प्रमाणात त्यांच्यावर टीका झाल्या तरीही कोणाला काहीही प्रतिक्रिया दिली नाही. त्याच नेत्याने आज दसऱ्याच्या मुहूर्तावर अखेर मौन तोडलं आणि तोडताना शब्दांचं सावध, धारदार आणि रणनीतीनं सजलेलं शस्त्र वापरलं. भगवानगडावर त्यांनी दिलेलं भाषण आज सर्वत्र गाजतंय. गेल्या वर्षभरात जी सत्ता गेली, जे राजकीय अपमान गिळावे लागले आणि ज्यांच्या कारस्थानामुळे हे सगळं घडलं, त्या सगळ्यांना त्यांनी थेट नाव न घेता पण अचूक इशाऱ्यांमध्ये वेढून टाकलं. विशेष करून सुरेश धस यांची अनुपस्थिती हेरून त्यांनी जे काही शब्दांचे बाण सोडले ते प्रचंड वजनदार आणि अर्थपूर्ण होते. यात सर्व पार्श्वभूमीचा तपशील बघितला तर राजकीय नाट्य खऱ्या अर्थानं समोर येतंय. गेल्या वर्षीच्या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर एकत्र उभे असलेले चेहरे म्हणजेच मेघना बोर्डीकर, सुजय विखे, मोनिका राजळे, शिवाजीराव कर्डिले आणि अर्थातच आमदार सुरेश धस हे सगळे यावर्षी गायब होते. विशेष म्हणजे सुरेश धस यांची अनुपस्थिती ही केवळ व्यक्ती म्हणून नव्हती, तर ती एका बदललेल्या नात्याची निशाणी होती. एकेकाळी मुंडे भावंडांचे जवळचे सहकारी असलेले धस गेल्या काही महिन्यात मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होत एक वेगळाच राजकीय रंग घेऊन समोर आले. सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येनंतर त्यांनी राज्यभरात न्याय मोर्चांचं आयोजन केलं आणि त्या व्यासपीठावरून त्यांनी मनोज जरांगे यांच्यासोबत थेट धनंजय मुंडेंना जबाबदार धरत टीका केली. या आंदोलनाचा दबाव आणि माध्यमात आलेल्या प्रतिमेचा परिणाम असा झाला की धनंजय मुंडेंचं मंत्रिपदच गेलं. राजकारणात याला क्लीन बोल्ड असं म्हणतात आणि धस यांचा तो बोल्ड प्रहार मुंडेंच्या राजकीय खेळात एक मोठा धक्का होता. पण राजकारणात हरवणं आणि परत येणं हे सगळं टायमिंगवर फार अवलंबून असतं आणि यंदा दसऱ्याच्या दिवशी मुंडेंनी तेच केलं. परफेक्ट टायमिंग साधलं. भाषणात त्यांनी सरळ नाव न घेता ज्या प्रकारे धस यांना लक्ष्य केलं ते स्पष्ट करत होतं की आता ते शांत राहणार नाहीत.
आज काही जण दिसत नाहीयेत, त्यांना वाटतं पुढे निवडणुका नाहीयेत. हे मुंडेंचं वाक्य म्हणजे फक्त एक साधा आरोप नव्हता, तर त्यामागं एक जोरदार धोका दडलेला होता आणि त्याहूनही धारदार होती ती ओळ, जर कोणी भगवान बाबांच्या भक्तांना संपवायला निघाले असतील तर त्यांना 10 जन्म लागतील. हे वाक्य म्हणजे एक राजकीय इशारा, एक आत्मविश्वासपूर्ण घोषणा आणि एक परत आलेल्या योद्ध्याचं गर्जन होतं. या भाषणातून धनंजय मुंडे यांचं राजकारणातलं पुनरागमन अधोरेखित झालं, पण त्याचबरोबर त्यांनी जिल्ह्यात पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्षाचा धागा हळूहळू उघडायला सुरुवात केली. जरांगे पाटलांचं आंदोलन, त्याला धस यांचा पाठिंबा आणि ओबीसी समाजाच्या हक्कांवर येणारा संभाव्य आघात यावरून मुंडे यांची ही भूमिका ठरलेली दिसते. म्हणजे पुढच्या निवडणुकांमध्ये, विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाचा राजकीय लाभ कोण उचलतो याची स्पर्धा रंगणार आहे आणि याचं पहिलं रणसंग्राम सुरू होण्याचं स्थळ ठरणार आहे बीड जिल्हा. धस आणि pankaja munde यांच्यातही आता दुरावा वाढलाय. एकेकाळी कौटुंबिक संबंधांचा अभिमान बाळगणाऱ्या पंकजा यांनी आता भाषणातच स्पष्ट केलंय की ते मला आता बोलवत नाहीत. म्हणजेच मुंडे घराण्याशी असलेली जुनी नाळ आता तुटलेली आहे आणि अशा वेळी या दोन्ही मुंडे बहीण भावाला आता एकत्रितपणे विरोध करणारे सुरेश धस हे एक स्वतंत्र शक्ती म्हणून उभे राहत आहेत. पण त्यामुळे धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवावं लागणार आहे आणि दसऱ्याचं भाषण म्हणजे त्याचीच नांदी होती असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. राजकारणात कमबॅक केवळ पुन्हा एकदा व्यासपीठावर उभं राहण्यावर अवलंबून नसतो, तर त्यामागं असतो भूतकाळाचा सल, भविष्याचा आराखडा आणि वर्तमानातलं अचूक टायमिंग. धनंजय मुंडेंनी ते टायमिंग साधलंय हे नक्की, पण आता खरा प्रश्न उरतोय की हे टायमिंग किती परिणामकारक ठरेल. सुरेश धस किंवा मनोज जरांगे पाटील यांच्या हातातही मोठी संघटना आहे आणि त्यांच्याही पाठीशी विशिष्ट राजकीय शक्ती आहे. त्यामुळे हा लढा आता वैयक्तिक न राहता सामाजिक, जातीय आणि आगामी राजकारणाच्या दिशादर्शक संघर्षात बदलणार आहे असं बोललं जाते. यंदाचा दसरा मेळावा म्हणजे नुसतं एक भाषण नव्हतं, तर ते एक परतीचं रणगर्जन होतं आणि यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, धनंजय मुंडे आता शांत बसणार नाहीत. त्यांनी संघर्षाला आमंत्रण दिलंय. आता पाहायचं आहे की मुंडेंना नडलेले सुरेश धस आता धनंजय मुंडेंना कसं उत्तर देणार, की हे टायमिंग खरोखरच धनुभाऊंना पुन्हा शिखरावर नेईल, हे येणाऱ्या काळात समजेलच. पण एवढं नक्की की धनंजय मुंडे आता कमबॅक करतायत आणि कालच्या भाषणावरून तर हेच वाटतंय की आत्ताच त्यांचं कमबॅक डेंजर असणार आहे. खरं तर राजकारणात परत येणं हे सोपं असतं, पण पुन्हा विश्वास मिळवणं हे खूप अवघड आहे. धनंजय मुंडे यांनी पहिला पाय तर ठेवलाय, आता पुढची पावलं किती ठाम, किती समजूतदार आणि किती सामर्थ्यवान असतात यावरच ठरेल बीडचं आणि कदाचित राज्याचंही राजकारण. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? धनंजय मुंडे पुन्हा एकदा पहिल्यासारखं राजकारणात स्वतःचं स्थान भक्कम करू शकतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.